इथे आपण पन्नास ग्राम सुंठ पावडर घेतली आहे, तीन टीस्पून वेलची, एक जायफळ, अर्धा टीस्पून मिरी, सात ते आठ लवंग, दोन दालचिनीचे तुकडे. सगळे अख्खे मसाले आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊ. दालचिनी तोडून टाकायची आहे आणि जायफळ आहे ते आपण थोडंसं तुकडे करूया आणि टाकूया. आता हा अख्खा मसाला पूर्ण आपण छान मिक्सरमधून काढून घेऊया. आता हे सगळे अख्खे मसाले आपण मिक्सरमध्ये काढून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये आपण सुंठ पावडर मिक्स करायची आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरला लावायचं आहे. ते छान मिक्स होतं. मिक्सरला लावून घेऊया आपण. आता हा चहाचा मसाला आपला रेडी झालेला आहे. मस्त सुगंध येतोय. आता हा आपण बाउलमध्ये काढून घेऊ. आता आपला हा चहाचा मसाला रेडी झाला आहे. आता चहाचा मसाला जर रेडी झाला आहे तर आपण चहाही बनवूया. इथे मी दोन कप चहाचं पाणी उकळत ठेवलंय, त्याला थोडीशी उकळी येऊ दे. चहाचं पाणी गरम झालंय, तर दोन कप पाणी ठेवलंय, तर मी त्या दोन टीस्पून त्यामध्ये चहा पावडर टाकते आणि चार टीस्पून साखर टाकते. दोन कप चहासाठी हा अर्धा चमचा चहाचा मसाला टाकला तर खूप होऊन जातो. आता त्याला छान उकळी येऊ दे. आता आता चहाला छान उकळी आली आहे. आता आपण यात दूध टाकून थोडंसं पुन्हा उकळून घेऊ. माझ्याकडे हा एक टपरीसारखा ग्लास ग्लास आहे, त्यामध्ये आपण हा चहा ओतून घेऊया. मस्त सुगंध येतोय. आहा, मस्त कलर आलाय चहाला. चिअर्स. आता मी हा पिणार आहे चहा. असा गरमागरम मसाला चहा मी तर बाबा पिते. तुम्ही ही recipe ट्राय करून याचा आनंद घ्या.